इथला एक शहाणा म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टरला घेऊन फिरतो. पिंपरी चिंचवड शहरातील एक शहाणा म्हणतो की अजित पवार कॉन्ट्रॅक्टरला घेऊन फिरतो. तुझ्या बापाने बघितलं होतं का मी कॉन्ट्रॅक्टर घेऊन फिरतो, असे उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांना केला. मराठा बांधवांनी आपापल्या आमदारांना उद्यापासून फोन करा, मनोज जरांगेंचं आवाहन. मराठा बांधवांनी आपापल्या आमदारांना उद्यापासून फोन करावे असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. यामागे आमची भूमिका नसून सर्व आमदारांनी कायद्याच्या बाजूने बोलावं यासाठी आग्रह असणार आहे. मी देखील सर्व आमदारांना विनंती करतो. मनोज जरांगे आजपासून आमरण उपोषण करणार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आजपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांना धमकीचे पत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना नाशिक येथील कार्यालयात अज्ञात व्यक्तीकडून धमकीचे पत्र मिळाले आहे. या घटनेनंतर भुजबळ यांच्या समर्थकांकडून त्यांना अतिरिक्त सुरक्षा देण्याची मागणी केली जात आहे. बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, राज ठाकरेंसह राऊतांची मागणी. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्याची मागणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. शुक्रवारी पंतप्रधानांनी आणखी तीन दिग्गजांना भारतरत्न देण्याची घोषणा केली आहे. जगात सर्वाधिक सत्त्याण्णव कोटी मतदार भारतात. निवडणूक आयोगाची माहिती. लोकसभेच्या आगामी निवडणुकीत देशातील शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी नागरिक मतदान करण्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. आत्ता भारतात जगातील सर्वात मतदार आहेत. लोकसभेच्या आगामी निवडणुकीत हे लोक मतदानाचा हक्क बजावू शकतील. मराठा आरक्षणासाठी सोळा किंवा सतरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन. मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी येत्या सोळा किंवा सतरा फेब्रुवारी रोजी मुंबईत विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र कायदा करण्यात येणार आहे. तर मुलांनो, आई वडील मतदान करत नसतील तर तुम्ही दोन दिवस जेवू नका, संतोष बांगर. शिंदेगटाच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचे पुन्हा एकदा एक वक्तव्य चांगलंच व्हायरल झाल्याचे पाहायला मिळत आहे. आई वडील मला मतदान करत नसतील तर तुम्ही दोन दिवस जेवू नका, असे विधान शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी केलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.